स्टार्ट बोल देना।
स्टार्ट.
हमारी NSS की सोशल एक्टिविटीज़ काफ़ी अच्छी चल रही है. इससे हमको श्रमदान करने मिलता है, सुबह एक्सरसाइज करने मिलती है, कल्चरल इवेंट्स अटेंड करने मिलते हैं, जिससे कि हम लोग अपने डिपार्टमेंट से और ज़्यादा जुड़ सकते हैं और नए नए एक्टिविटीज़ करने मिलता है हमको. एंड इससे हम लोग एक डिसिप्लिन का नया डायरेक्शन देखने को मिल रहा है, क्योंकि जैसे आफ्टर स्कूल ये सब नहीं होता है, जैसे PT हो गया, अपना असेंबली वगैरह जैसा, बट अभी सब लोग असेंबल होते हैं साथ में, अपना दिन का शुरुआत स्टार्ट करते हैं, ब्रेकफास्ट साथ में करते हैं, तो अच्छा अच्छा होता है.
अच्छा, आप कहाँ से आए हैं?
मैं नागपुर से ही हूँ.
नागपुर से ही है. अच्छा.
गोदनी में रहती हूँ.
गोदनी में रहते. तो आप MA first year में है क्या सेकंड ईयर?
सेकेंड ईयर में.
सेकंड ईयर में. और बाद में?
बाद में मैं IIT Guwahati से इन्वेस्टमेंट बैंकिंग परसू कर रही हूँ, तो I will continue with that investment banking.
आप क्या करेंगे सेकंड ईयर होने के बाद? Okay. हा संपूर्ण परिसर ह्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ केलेला आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचाऱ्यांची कमी नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांनासुद्धा श्रमदानाचं महत्त्व कळावं यासाठी हा संपूर्ण परिसर विद्यार्थ्यांनी स्वच्छ केलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. यापूर्वी या ठिकाणी झाडांचा पालापाचोळा मोठ्या प्रमाणात पडलेला दिसायचा, परंतु ही गोष्ट NSSच्या विद्यार्थ्यांना कळल्यानंतर त्यांनी या ठिकाणी येऊन हा संपूर्ण परिसर अशा प्रकारे स्वच्छ केलेला आपल्याला दिसत आहे. हा मोठा परिसर आहे. तर ह्या परिसरात विद्यार्थ्यांनी जे श्रमदान केलं, जे योगदान दिलं आहे, ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. हा संपूर्ण विद्यापीठाचा परिसर आहे. यामध्ये वेगवेगळ्या विद्याशाखा आहेत. या विद्याशाखेमध्ये विद्यार्थी, हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात आणि शिक्षणाबरोबरच त्यांना ह्या सामाजिक जाणीवेचं भान निर्माण होते. अशा प्रकारचा उपक्रम ह्या NSSच्या माध्यमातून विद्यार्थी राबवत आहेत. ही खरोखर एक चांगलं पाऊल आपल्याला म्हणता येईल.
मी Akash Umakant Bobde, department of economics, second year. आमच्या डिपार्टमेंटतर्फे इथे विद्यापीठ परिसरामध्ये स्वच्छतेचा एक NSS मार्फत मोहीम आम्ही आखली आहे. त्यामध्ये सर्व विद्यार्थी सकाळी 9ला येऊन पूर्ण जे काम आहेत, स्वच्छता, जसा इथलं गार्डन आहे, साईडचे तिकडचे जे डिपार्टमेंट्स आहेत तिथं पण थोडं साफसफाई आहे, त्या माध्यमातून आम्ही केली आहे. का त्या दिवशी जेव्हा 25 जानेवारीला दाभा येथे जाऊन तिथलं मंदिर परिसर होतं, तिथलं पण आम्ही थोडं स्वच्छता केली. त्याच्यानंतर जी आमची ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये 25 जानेवारीला क्रिकेट झालं आहे. त्याच्यानंतर आज बॅडमिंटन, रस्सीखेच, आणखी एक खेळण्यामध्ये स्पर्धा होणार आहे.
अच्छा, खेळण्याच्या स्पर्धेबरोबरच आपल्याला ह्या समाजसेवेचं सुद्धा काम करावं लागत आहे.
हां,
तर कसं वाटतंय तुम्हाला
चांगलं वाटते सर.
हे म्हणजे समाजसेवा करणं?
हो सर, म्हणजे NSS मार्फत आपण एक स्वच्छता जी मोहीम आहे ते आपण डिपार्टमेंटतर्फे समाजांना हे संदेश देऊ शकतो की स्वच्छता ही आपली सगळ्यात पहिली जबाबदारी आहे. त्यामुळे त्यासाठी आपण प्रत्येकाने स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
आणि मग विद्यार्थी दशेतून गेल्यानंतर जेव्हा तुम्ही या देशाचे नागरिक व्हाल त्यावेळेस मग तुमच्या मनात कोणती भावना निर्माण होणार आहे?
हां, त्यानंतर सर माझ्या मनामध्ये अशी भावना निर्माण होईल की जिथे सर म्हणजे जास्त हे आहे, अस्वच्छता आहे, तिथे एखादी सहकारी घेऊन त्यामध्ये आपण स्वच्छता मोहीम कशी आखू शकतो यामध्ये मी सहकार्य करीन.
अच्छा, हा दुसरा विद्यार्थी आहेत. NSS बद्दल थोडीशी माहिती सांगशील?
NSS जर मी आता इथे मी अंशकालीन प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आपल्या डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ इथे. पण जेव्हा मी इथे विद्यार्थीसुद्धा होतो, विद्यार्थी असताना म्हणजे मागचे मागचे 3 वर्ष जेव्हापासून मी या डिपार्टमेंटमध्ये आहो तेव्हापासून आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच्या अगोदरही होत होता, परंतु हा माझा 3 वर्षाचा हा एक अनुभव आहे, खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे याच्यात आम्ही सांस्कृतिक आणि सामाजिक दोन्ही कार्य करतात. आम्ही वेगवेगळे इव्हेंट्स ऑर्गनाईज करतो. त्यानंतर आता एक आमचं थीमच आहे एक डिजिटल लिटरसी, यावेळेसची आमची NSSची थीम आहे. त्यावर तर आमचे डिपार्टमेंटचेच गेस्ट म्हणून डॉक्टर हितेश दडमल सरांनी पण आम्हाला चांगलं आमच्यासमोर प्रसारित केलं की डिजिटल लिटरसीच्या मार्फत आपण कशी काय आपण त्या सर्व गोष्टीतून अवेअर होऊ शकतो आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या आहे. आता तुम्ही जसं बघतच आहात की आमचे जितके पण विद्यार्थी आहे इथे खूप कार्यरत आहे, श्रमदानाचा वेळ काढला आहे. मग त्यानंतर त्यांना आम्ही थोडंसं रेस्ट वगैरे आणि ब्रेकफास्ट ह्या सर्व गोष्टीही प्रोव्हाइड करतो. याच्या व्यतिरिक्त जर काही बोलायला झालं तर म्हणजे एक समाजात जाणीव असायला पाहिजे की स्वच्छता ही सर्व काही आहे, कारण स्वच्छता असेलच तेव्हाच आपलं आरोग्य वगैरे सर्व बरोबर राहील आणि आपण तेव्हाच आपण एक विकसित देशाकडे वाटचाल आपण करू शकतो. तर थोडक्यात बोलायचं झालं तर हा एक खूप महत्त्वाचा मोहीम आहे जे प्रत्येक भारतात प्रत्येकाने जबाबदारीने ह्या सर्व गोष्टी पार पाडल्या पाहिजे. बस इतकंच बोलणं आहे. धन्यवाद.
बरं, NSSच्या विद्यार्थ्यांनी ह्या स्वच्छता मोहीमच्या व्यतिरिक्त पुन्हा अशी कोणती मोहीम राबवायला पाहिजे जेणेकरून समाजातील घाण नष्ट होईल?
अच्छा, समाजातली घाण हा खूप मोठा कन्सेप्ट आहे. समाजातली घाण हे वेगवेगळ्या प्रकारे आपण बोलू शकतो, पण तरी जर थोडक्यात बोलावं झालं तर आपण म्हणजे प्रत्येक गोष्टीचे अवेअरनेस करून दिलं पाहिजे की काय बरे आणि काय खोटे. प्रत्येक गोष्टीला प्रॉज अँड कॉन्स असतोच, हे यापासून आम्ही चांगलेच अनुभवलं आहोत. परंतु जर आपण जसं आता ह्या NSSची थीम आहे डिजिटल लिटरसी, तर ह्या मोहिमेतून आपण हे कन्सिडर करतोय की आपल्याला अवेअर असायला पाहिजे ह्या सर्व गोष्टी. जसं आता आजकाल सायबर सिक्युरिटी आणि या सर्व गोष्टीवर खूप सारे थ्रेटमेंट होतात, काही बरेचसे योजना राबवल्या गव्हर्नमेंटनी. RBI त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. पण तसंच जसं यावेळेसची आमची डिजिटल लिटरसी आहे, थीम आहे, हे थीम खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून विद्यार्थीच नाही तर एक समाजात त्याच्याबद्दल एक चांगली मोहीम म्हणजे अवेअरनेस, जाणीव झाली पाहिजे बस.
तर आपल्या NSSमध्ये किती विद्यार्थी आज आहेत?
सध्याच्या परिस्थितीमध्ये 60 ते 50 ते 60 आहेत विद्यार्थी.
आणि या ठिकाणी किती विद्यार्थी सेवा देत आहेत?
या ठिकाणी 40 आहे आणि 10 ते 15 20 विद्यार्थी आमचे जे सेकंड फेजमध्ये जे ग्राउंडवर त्याला काय म्हणतात badminton ground, tug of war सारखे ग्राउंडच्या ते तयारी करत राहिले आहेत.
आणि हे कोणत्या शाखेचे विद्यार्थी आहेत?
हे आहे अर्थशास्त्र विभागाचे विद्यार्थी आहेत.
सगळे विद्यार्थी अर्थशास्त्र विभागाचे, म्हणजे बाकी शाखेचे नाही घेतले का तुम्ही NSS मध्ये?
सगळे विद्यार्थी अर्थशास्त्र विभाग, कारण की वेगवेगळे युनिट्स तयार झालेले आहेत आणि काही काही विद्यार्थी जे आहेत त्यांच्यापर्यंत आहेत ते झालेले आहेत, ते पण जॉईन झालेले आहेत.
हो का?
हो,
म्हणजे आपल्या पूर्ण याच्यामध्ये विद्यापीठ परिसरामध्ये किती विद्यार्थी आहेत एकूण टोटल सगळ्या डिपार्टमेंटचे?
परिसर सर्व विद्यार्थ्याचे म्हणून तेवढं काही सांगता येणार नाही, पण आमच्या डिपार्टमेंटचे आणि जे बाकी काही डिपार्टमेंटचे आहेत ते वेगवेगळ्या युनिटला जॉईन झालेले आहेत.
अच्छा, म्हणजे त्या त्या विद्याशाखेचे NSSचे विद्यार्थी अलग राहतात का ते?
असं काही नाही आहे, एक मेसेज सर्क्युलेट केला जातो, वेगवेगळ्या युनिट्सला वेगवेगळे विद्यार्थी जॉईन होतात.
अच्छा, मग आपलं कॅम्प वगैरे नाही का यांचा?
कॅम्प वगैरे जॉईन ऑर्गनाईज केला जातो.
हां,
आता ते एक त्यांच्या जशा सूचना येतात त्यानुसार तो कार्यक्रम आयोजित केला जातो.
हो का? मागच्या वर्षी कुठे केला होता कॅम्प आयोजित?
मागच्या वर्षी कॅम्प नाही आयोजित केला होता, आम्ही NSSचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा पद्धतीने आहे.
अच्छा,
दाबा परिसरामध्ये केला होता.
दाबा परिसरात कॅम्प होता का?
हो, ते नॉर्मली आम्ही रेसिडेन्शियल नाही ठेवला होता, व्हिजिटवर जाऊन आम्ही कार्यक्रम केला, कारण की नागपुरातले मॅक्झिमम पुरा इथलेच रेसिडेन्शियल आहेत ते.
किती दिवसाचा? त्याच्यामुळे तुम्ही फक्त सकाळी जायचं आणि संध्याकाळी वापस यायचं.
हां हां,
मग त्याला कॅम्पचं स्वरूप प्राप्त नव्हतं.
कसं आहे इथे रेसिडेन्शियल आणि मुलींची सुरक्षितता बरेचसे असे विषय आहेत, त्याच्यामुळे थोडासा आम्ही त्याचा सारासार विचार केला आहे.
अच्छा, मुलीची सुरक्षा राहत नाही का कॅम्प घेतला तर?
काम असं काही नाही आहे, पण मनुष्यबळ गरजेचं आहे ना.
तर आपल्याकडे तर मनुष्यबळ भरपूर आहे, प्राध्यापक लोक वगैरे.
नाही आहे, नाही, प्राध्यापक संख्या कमी आहे सध्या.
हो का? अच्छा, म्हणजे आता फक्त काय यांच्याकडून स्वच्छताच मोहीम सुरू करायची फक्त?
नाही नाही नाही, याच्यानंतर हे शेड्यूल्स आहेत.
हां.
पहिले प्रार्थना होतं, त्याच्यानंतर मग एक्सरसाइज होते, योगासन होतात, त्याच्यानंतर हे श्रमदान होतं, श्रमदान नंतर मग थोडं गेस्ट लेक्चर होतात, गेस्ट लेक्चर नंतर विविध कार्यक्रम, स्पोर्ट्स होतात, कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतात, असे विविध कार्यक्रम होतात.
अच्छा अच्छा अच्छा, श्रमदान. हां, अच्छा अच्छा अच्छा, हां हां. म्हणजे या माध्यमातून श्रमदानाचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे.
विद्यार्थ्यांना कळतं आणि ॲक्च्युली यांना ते कळतं आणि ते थोडीशी शारीरिक, मानसिक आणि वैचारिक दृष्टीने त्यांना काहीतरी कळलं पाहिजे. हे NSSचे उद्दिष्ट आहे, ते पूर्ण करण्याचं आम्ही काम करतो.
अच्छा, अर्थशास्त्र विभागात किती आहे सर विद्यार्थी?
आमच्याकडे विद्यार्थी दोन बॅचमध्ये आहेत.
सेकंड इयरच्या बॅचमध्ये 40 ते 45 आहेत आणि फर्स्ट इयरच्या बॅचमध्ये 60 आहेत, 70.
अच्छा, म्हणजे विद्यार्थी संख्या भरपूर आहे.
हां.
दरवर्षी एवढीच असते का?
हा, ॲक्च्युली आता इंटेक थोडासा कमी होत आहे, पण संख्या चांगली आहे आमच्याकडे.
हो का? अच्छा, बाकी विद्याशाखेत इतकी विद्यार्थी नाही दिसत.
नाही नाही नाही, हे सर्वात मोठं युनिट आमचंच आहे.
तेच म्हणतो. गेले हा.
त्याच्यामुळे कसं आहे, या युनिटला एक सेपरेट युनिटच ठेवण्यात आलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल किंवा या ठिकाणी विद्यार्थी कमी आहेत इतर जॉईन झालेले, असं आहे ते.
हा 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 हम्म, हम्म.
आणि हा विद्यार्थ्यांच्या निवडीचा विषय आहे ना हा, की बा तुम्हाला ऑप्शनमध्ये NSS join करायचं आहे की नाही करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही मेसेज सर्क्युलेट करतो, त्याच्यानंतर नोटीस वगैरे काढतो आणि त्यानुसार हे करतो आम्ही.
हम्म. हम्म. अच्छा, तर NSSच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना श्रमदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी अशा प्रकारची उपाययोजना सरांनी केलेली आहे.
हां,
सर, आपलं काय पूर्ण नाव वगैरे?
माझं नाव डॉक्टर हितेश दडमल.
हितेश दडमल सरांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. NSSचे वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवता का दुसरे कोणते पुन्हा?
वेगवेगळे उपक्रम आमच्या डिपार्टमेंटला दरवर्षी आयोजित केलेले जातात. आम्ही गेस्ट लेक्चर घेतो, वेबिनार्स घेतो, वर्कशॉप्स घेतो.
हम्म.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी काही फॅकल्टीज अशा लोकांना बोलवतो जे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि आंतरिक, इंटरनल आणि एक्सटर्नल डेव्हलपमेंट्स घडवून आणता येईल अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतो. आणि त्याच्यामधला NSS हा एक मेजर कार्यक्रम आहे, तेही घेतो आहे आम्ही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचबरोबर आता अजून अदर ॲक्टिव्हिटीज घेतो, एज्युकेशनल टूर्स घेतो. मागच्या वेळेस आम्ही ट्रायबल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत आम्ही पचमढीच्या ट्रायबल्स लोकांमध्ये मिळून त्यांचा एक एज्युकेशनल टूर घेतला होता.
हम्म, हम्म.
यावर्षी सुद्धा एज्युकेशनल टूर घेण्याचं नियोजन चालू आहे. आता थोडंसं प्लॅनिंग ठरवतोय आम्ही.
अच्छा, तुम्हाला सहकारी सर म्हणून कोणते आहेत?
हां, म्हणजे सहकारी सर म्हणून इंदुरवाडे सर आहेत आणि काही एक दोन फॅकल्टी आहेत.
अच्छा, म्हणजे तुमचं बरोबर नियोजन सुरू आहे व्यवस्थित.
हां, नियोजन आमचं जे काम आहे ते आम्ही नित्य शेड्यूल जसं आहे, ॲक्च्युली हे सर्व शेड्यूल डिसेंबर नंतर चालू होतात, त्या शेड्यूलनुसार आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन करतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, हे कोणत्या महिन्यापर्यंत चालेल आपलं आता सर?
हे सध्या हे एक आठवड्याचं असतं. जसं आता कालचा दिवस पण होता, तर कालच्या दिवशी आम्ही झेंडावंदनाचा कार्यक्रम घेतला, त्या ठिकाणी गेस्ट लेक्चर घेतलं.
एक आठवड्यात.
त्या दिवशी त्या ठिकाणी काही दिवस सकाळीपासून श्रमदान केलं, त्याच्यानंतर श्रमदान केलं, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमचा जो 7 दिवसाचा जो ठराविक आणि फिक्स कार्यक्रम आहे त्यानुसार ठरवलेला आहे.
हम्म. सर, तुमचं काय नाव?
माझं नाव अभिषेक संजय बर्वे.
तर तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल? माहिती सांगा.
कॅम्पबद्दल ठीक आहे. <laughs> कॅम्पबद्दल ठीक आहे.
हां, हो, कॅम्पबद्दल सांगा.
तेच आता यांना कसं की जे आता आपण पाहतो की स्टुडंटना एकत्र येणे, टाईम मॅनेजमेंट
हम्म.
मिळून मिसळून काम करणे.
आणि कसं हे करायचं, इव्हेंट कसा मॅनेज करायचं त्याबद्दल.
हम्म.
आणि कसं होतं की सोबत सर्वजण आले तर त्यांना कम्युनिकेशन छान प्रमाणे होते दोघा स्टुडंटचं एकत्र.
हम्म. हम्म, हम्म.
असं कसं की क्लासमध्ये फक्त बसताना आणि इथं कसं असतं की खेळताना कम्युनिटीज कशी होते, मॅनेजमेंट कसं करायचं आणि टाईम मॅनेजमेंट मेन कसं आपल्या की जीवनामध्ये टाईम मॅनेजमेंट आवश्यक असते.
हम्म.
त्यासाठी म्हणजे ह्या सर्व गोष्टी अशा टीचिंग करण्यापेक्षा त्यांना स्वतः करून घेतलं त्यांच्याकडून तर ते चांगल्या प्रमाणात करू शकतात.
हम्म. हम्म.
म्हणून त्यांच्याकडे आम्ही प्रत्येकाला इव्हेंट वाटून दिले आहे. मग त्या इव्हेंटना कसं टाइम टेबल कसा बनवायचा, त्यानंतर तो कसा कार्यक्रम हे हँडल करायचा, हे सर्व त्यांना आम्ही सांगतो.
ग्रामीण भागात NSSचं काम म्हणजे ग्रामीण लोकांना सहकार्य करणे, त्यांच्या शौचालयाचे खड्डे खोदून देणे वगैरे इतरत्र असे कामं करून घेतात.
हां. हां.
आपल्याकडे नाही का तसे प्रकारचे काही काम?
तसे नाही, आपला इथेच आम्ही नागपुरातच इथं एखादी व्हिजिट देऊन किंवा त्यांचं नॉलेज तिथंच पाहा.
हे बघा, NSSचे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत श्रमदान करून. यांनी आता NSSचं घोषवाक्य पण या ठिकाणी उच्चारलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने अर्थशास्त्र विभागाच्या वतीने या विद्यापीठ परिसरामध्ये PV Narasimha Rao ग्रंथालयाच्या ह्या बगीच्यामध्ये त्यांनी श्रमदान केलेलं आहे. तसा हा संपूर्ण परिसरच त्यांनी श्रमदान करून स्वच्छ केलेला आहे. तर खरोखर वाखाणण्याजोगा उपक्रम अर्थशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी, NSSच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मी जयंत साठे, VRUTTNAMA NEWS 24.